टकमक किल्ला वसई विरारपासून अवघ्या अर्ध्या तासाच्या अंतरावर असणारा हा किल्ला मुंबई अहमदाबाद महामार्गापासून सकवार गावाचा फाटा आहे. या फाट्याला वाघाड गुरुकुल सकवार असा मोठा फलक लावलेला आहे. हा महामार्गावरून वळून पाचशे मीटर अंतरावर सकवार हे टकमक गडाच्या पायथ्याशी गाव आहे. गावाच्या मागे टकमक गड दक्षिणोत्तर पसरलेला आहे. सकवार गावातून आपल्याला गडाचे दक्षिणेकडील टोक, त्याच्या पुढे उजव्या बाजूस घोडा किंवा खड्डा नावाने ओळखला जाणारा छोटा पिनॅकल व त्यापुढे पसरलेला पठार आणि डोंगराची धार दिसते. डोंगराच्या दिशेने कडेल धारेवरून पठारावर पोहोचतो. त्यासाठी प्रथम सकवार गावाच्या मागील शेतांमध्ये जावे लागते. येथून आपल्याला डोंगराच्या पायथ्याशी जंगलातील दोन ताडाची झाडे दिसतात. या झाडांच्या बाजून आपण ओढ्याच्या दिशेने पोहोचतो. ओढ्याच्या दिशेने पोहोचलो की कुंपणांच्या दिशेने चालत चालत अर्ध्या तासाच्या अंतराने आपण पठारावर पोहोचतो. तेथील एका काकांच्या मदतीने आपण गडाच्या दिशेने जाण्याची वाट मोकळी करून घेतली. त्यांनी दाखवलेल्या रस्त्याने आपण गडाच्या पठारापर्यंत पोहोचलो. कारवीची फुले, उंच उंच झाडे, वेगवेगळ्या वनस्पती, पक्ष्यांचे आवाज, या साऱ्याची अनुभूती घेत जंगलाच्या दिशेने आपण पठाराच्या दिशेने मार्गस्थ झालो. पठारावर पोहोचल्यानंतर आपण एक पाच मिनिटाचा ब्रेक घेतला आणि तिथून पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. तर जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Mahadik आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या दिवशी आपण चाललो आहे टकमक फोर्टला. तर आज आपल्यासोबत दीपक नाही आहे, तर आज आपल्यासोबत आहे मनोज.
हाय.
मनोजचा पहिलाच ट्रेक आहे ना मनोज माझ्यासोबतचा?
हा.
या आधी त्यांनी ट्रेक केले असतील, पण माझ्या आपल्यासोबतचा हा पहिला ट्रेक आहे. तर आज आपण बोललो एक जवळचं लोकेशन निवडावं म्हणून takmak fort निवडलं आहे. आणि ह्या हा फोर्ट आणि ह्याच्यासोबत अजून कहोज आणि अजून दोन तीन किल्ले आहेत, त्यांची एकाच वेळी निर्मिती झाली होती की लक्ष ठेवण्यासाठी शत्रूवर. तर तेच आपण वरती जाऊन पाहणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा दाखवू, कारण की थोडा ॲडव्हेंचर आहे, प्लस जंगलातून रस्ता जातो. तर हे बघा, संपूर्ण हे असं असणार आहे. आणि हे आपल्यासोबत काका आहेत, ते थोडं गाईड करत आपल्याला, म्हणजेच र रस्त्याला आपल्याला सोडणार आहेत जिथे आपला किल्ल्याचा रस्ता सुरू होतो, मग तिथून ते रिटर्न जातील. कारण की हे आधी रस्ता खूपच लांब होता आणि आपण आधीच्या रस्त्याने गेलो तो चुकीचा रोड होता, मग तिथून रिटर्न आलो आपण, ह्या रस्त्याने चाललो आहे.
नाही यांना सोडायचं इकडे.
तर हे बघा, ह्या साईडला वरती takmak fort आहे.
तर इथल्याच एका गावातल्या काकाने आपल्याला थोडी हेल्प केली वरती रस्ता दाखवण्यासाठी आणि त्यानंतर कॉन्स्टंटली आपल्यासोबत आहेत. हा हा मनोजच्या मागे आहे, तो एक कुत्रा आहे आणि इथे ही एक कुत्री आहे. हे दोन्ही कुत्रे आपल्यासोबत आहेत कॉन्स्टंटली. कदाचित ते नंतर कामी येतील आपल्याला जर रस्ता वगैरे चुकलो तर. तर मित्रांनो, ह्या फोर्टला सुद्धा आपण ज्यावेळी माहुली फोर्टला गेलो होतो तिकडे सुद्धा सेम रस्ता होता, अशीच वाट होती, पायवाट, आणि व्यवस्थित रस्ता नव्हता. सेम तसाच मला सुद्धा फील मला ह्या फोर्टवर सुद्धा येतोय. हे बघा, ह्या साईडला ही दरी आहे इकडे आणि ही वाट आहे.
जाऊन नको काहीच करू.
भावा इकडे लोक हे बघ लाकडं न्यायला येतात. तर रतनगडावर ज्या फुलांना बघण्यासाठी आपण स्पेशल जातो, कारवीची फुलं, तीच फुलं आपल्याला ह्या गडावर सुद्धा बघायला मिळतात. हे बघा, हे सगळे कारवीचीच फुलं आहेत ह्या साईडला आणि आता पण त्याच्यामधून चाललोय.
किला देखना है, आ जाओ, दिखा दूंगा.
हा जाऊ बस.
ये सीधा रास्ता, पत्थर का रास्ता, एकदम सिनेमैटिक बायोग्राफी, आपको जो बोलना है बोल सकते हो, आ जाओ दिखा दूंगा. ऐसा पत्थर से चढ़ जाएगा ऊपर, बहुत मजा आता है बॉस, बहुत आराम रहता है, बहुत एंजॉय रहता है. चढ़ना सीख गया तो लड़ना सीख गया, आ जाओ दिखा दूंगा.
तर मित्रांनो, खालून एवढं चालत चालत आलो आणि थोडा वेळ आम्ही कॅमेऱ्याची सेटिंग करण्यासाठी इथे थांबलो होतो. तर तिथे थांबलो आणि बोललो पुढे चालावं चालावं आणि चालत आलो तर इथे जवळजवळ आपण किल्ल्यावर पोहोचलो. हे बघा, हा एकच एवढा हायटेड पॅच आहे, तो झाला की आपण डायरेक्ट किल्ल्यावर पोहोचणार. आणि मनोज तर आपल्या आधीच समोर पोहोचला आहे.
खालचा मेन पॅच आपला चढून झाला आहे, आता हा एवढाच पॅच बाकी आहे, म्हणजे अर्धा पाऊण तासात आपण पूर्ण एकदम टोकावर असणार. हा पण काही कमी नाही, खूपच हायटेड आहे. खरं तसं म्हणायला गेला तर हाच मेन पॅच येईल, पूर्ण एवढा हाईट चढून जायचं आपल्याला पलीकडे. तर टीम आहे, ह्याचं नाव काय?
आमची टीम आहे. बबन,
बब्बर आणि तिकडे पारू, त्यांचे असे.
शेवंती, बबन आणि शेवंती.
तर हे कॉन्स्टंटली आमच्यासोबत आहेत.
या
तर वरती जाऊन नाश्ता करू, तर थोडं त्यांना पण देऊ मस्त की आज त्यांची पण थोडी पार्टी होईल. पण मित्रांनो इथे आल्यावर एक आहे की ज्यावेळी मी ट्रेकिंगला येतो ना तेव्हा मला दरवेळी ही अनुभूती मिळते, इथली शांतता आणि हा निसर्ग. त्यामुळे कुठेही रिसॉर्टला जाण्यापेक्षा किंवा कुठेतरी उगाच नको तिकडे वायफळ खर्च करण्यापेक्षा मी ट्रेकिंग ट्रेकिंगला येणं प्रेफर करतो. आणि असा हा आनंद फक्त तुम्हाला पहाडीवर म्हणजे उंच डोंगरावर आल्यावरच मिळेल. हे बघ कोणतरी गेलं आपल्या आधीसुद्धा, त्यांच्या पायांचे ठसे दिसतात. किती आलो आहे, अजून थोडासा फक्त पॅच बाकी आहे एवढासा. आणि इकडे हा डोंगर आपण चढून आलो आहे, पलीकडच्या साईडला एक डोंगर आहे. इकडे गेलात तर आता संपूर्ण धुका आहे, कारण की आता हिवाळा सुरू झाला आहे तर सगळीकडे धुका आहे, प्रॉपर दिसणार नाही. पलीकडे सुद्धा एक डोंगर आहे आणि त्या साईडला एक डोंगर आहे. ते सगळे डोंगर आता छोटे वाटत आहेत, एवढ्या हाईटवर आम्ही आलो इकडे. संपूर्ण गड चढताना एवढं काय वाटलं नाही, पण हा जो पुढचा पंधरा ते वीस मिनिटाचा जो पॅच आहे ना तो खूप डेंजरस आहे, म्हणजे खूप म्हणजे जरा खूपच. ह्या साईडने चल मनोज, वाट निसरडी आहे इकडून. इथून आम्ही चालत आलो. हे बघा आता तर खाली काहीच दिसणार नाही ॲक्च्युअलीमध्ये, तुम्हाला म्हणजे कळणार पण नाही आम्हाला सुद्धा कुठून आलो. हा डोंगर सुद्धा दिसतो ना, ह्याच्या पलीकडून आम्ही चालत आलो. ह्या साईडला बघा संपूर्ण कॅमेऱ्यात जेवढं दिसेल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पलीकडच्या साईडला ते छोटे छोटे व्हाईट डॉट दिसतात, ती घरं आहेत तिकडे.
तिन्ही साईडला इकडे हा पण मला वाटतं कदाचित ह्या साईडला हा कोणता तरी एक किल्लाच असणार आहे की त्याच्या रचनेवरून तर तो मला किल्लाच वाटतोय. आणि आपल्याला चढायचा आहे तो पॅच हा बाकी आहे अजून एवढा. थोड्या वेळात आपण टकमक फोर्टवर एकदम टॉपला पोहोचू. आणि ही वाट वा अप्रतिम, म्हणजे एखादा ड्रोन किंवा थ्री सिक्स्टी जरी असता ना आज आपल्याकडे तर खूप मस्त काम झालं असतं, कारण की एक नंबर रस्ता आहे की इथे आल्यावर ऊन आहे इथे, पण ऊन जाणवत नाही, कारण की इथे पोचल्याचा आनंद आहे ना तो खूप वेगळा असतो. एक मिनिट थांब. आले होते आणि ह्यांना पण ताण लागले होते, बोललं बाटलीने प्यायला नव्हतं जमत, मग त्यांना आपण इथे ह्या टाकामध्ये छोटंसं पाणी ओतलं, मग इथे ते लोक पित आहेत.
बिंबदेव राजाचा पुत्र राजा भीमदेवने बाराव्या शतकात टकमक गडाची उभारणी केली. त्यानंतर गुजरातच्या सुलतानाच्या ताब्यात हा गड गेला.
चढत आलोय आपण आणि चढत आल्यानंतर हा बघा हा मधला पॅच हा असा आहे, सुंदर रस्ता आहे. आणि जर तुम्ही पावसाळ्यात याल ना तर हा निसर्ग एकदम हिरवागार दिसेल आणि आत्ता खूप छान दिसतोय, अजून त्याला चार चांद लागतील. आणि इकडे समोर मनोज, आजचा व्लॉग अर्धा मी शूट केला आहे, अर्धा मनोजने शूट केला आहे, काही फ्रेम्स त्याने घेतले, त्यामुळे आज मजा येते. आणि आपल्या वसई विरारमध्येच असणारा हा किल्ला आहे, एवढ्या जवळ आपले इतके सुंदर किल्ले आहेत, ते पहिले कव्हर करायचे आहेत आपल्याला. जेवढे मॅक्झिमम आपल्याला कव्हर करता येतील तेवढे किल्ले आपण कव्हर करणार आहे.
महाराजांची शिकवण, इतिहास दाखवून आपण पाहणार.
वा हे बघा, जस्ट आता वरती पोचल्यानंतर तुम्हाला आपल्या मागचा व्ह्यू दाखवतो. हे बघा, संपूर्ण हा असा मागचा व्ह्यू आहे. आता मगाशी आपण इकडून आलो. इथे जर चालताना सावकाश, कारण की पायाकडे तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यावं लागतं. तुम्हाला जर कॅम तुम्हाला जर कॅमेऱ्याची किंवा व्लॉगिंगची सवय नसेल, फर्स्ट टाईम करत असेल तर शक्यतो कॅमेरा बंद ठेवा, आणि जर सवय असेल तर बिंदास तुम्ही करू शकता, ते पण सांभाळून. डोंगर सर झाला आहे, त्यानंतर पुन्हा इकडे यायचं आहे. हा डोंगर सर करून हा उतरून परत त्या डोंगरावर जायचं आहे. हे बघा, असा थ्री सिक्स्टीमध्ये असणारा हा रस्ता आहे, फक्त थोडं सांभाळून जावं लागतं.
तर मनोज त्या साईडला पुढच्या डोंगरावर पोचलाय. मनोज हाय कर इकडे. हा एवढासा दिसतोयस. हा फायनली मला आता हा एवढा डोंगर सर करायचा आहे. मगाशी थांबलो होतो आणि तिथूनच आपल्याला स्वर्गात पोचल्याचा आनंद मिळत होता, पण खरा आनंद तर अजून बाकी आहे. हा एक आता डोंगर क्रॉस झाला की समोरचा एक डोंगर क्रॉस करायचा आहे आणि त्यानंतर जो आनंद मिळेल तो अजून द्विगुणित असेल. हा खूप भारी वाटतंय. पावसाळ्यात तुम्ही ह्या ट्रेकला येऊ शकता, पण पावसाळ्यात येणं खूप रिस्की आहे. Because of हे तुम्ही बघू शकता की माती इथली निसरडी आणि पाऊस पडत असेल तर पाणी वाहत असेल ना तर जाता येता खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो पावसाळ्यात टाळा, हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात ठीक आहे ट्रेक हा, पण शक्यतो जास्तीत जास्त मॉर्निंगला येण्याचा प्रयत्न करा, कारण की आम्ही एकदम मॉर्निंगला येऊनसुद्धा आमचा अजून जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त ट्रेक बाकी आहे. हे बघा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी कहोज, आशेरी या गडांसोबत हाही किल्ला जिंकला असावा. शिवाजी महाराजांनंतर हा किल्ला पुन्हा पोर्तुगीजांच्या ताब्यात गेला. चिमाजी अप्पांनी वसई मोहीम काढल्यावर टकमक गडाला महत्त्व आले. मराठ्यांनी सतराशे बत्तीसमध्ये टकमक गड पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला. परंतु मराठे आणि पोर्तुगीज यांच्यामध्ये झालेल्या तहाप्रमाणे हा किल्ला पुन्हा पोर्तुगीजांच्या ताब्यात गेला. आठ एप्रिल सतराशे सदतीस रोजी पंताजी मोरेश्वर यांनी हा किल्ला पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला व टकमक गडाच्या बेगमीसाठी पेशव्यांकडून पंचवीस गावे नेमून गेली. वसई मोहिमेनंतर किल्ल्याचे महत्त्व कमी होते. अठराव्या शतकात इंग्रजांनी हा किल्ल्याचा वापर कैदखाना म्हणून केला.
तर मित्रांनो आता तीन डोंगर पार झालेत आपण आणि आता हा चौथा आहे आणि इथे हा बुरुज आहे. बुरुज पण दिसत असेल तुम्हाला, अर्धे अर्धे दगड त्याचे ढासळलेले दिसत आहेत, कारण की हा थोडा भग्नावस्थेत आहे आणि याचं पुनर्वसन करणं सुद्धा शक्य नाही, कारण की महाराजांनी किंवा त्यावेळच्या मावळ्यांनी जे बांधून ठेवलंय ते फक्त आपण बघू शकतो आणि ते आहे ते आपण जपू शकतो की त्याची अजून तोडफोड होणार नाही किंवा त्याची अजून बिकट अवस्था होणार नाही याकडे आपण लक्ष देऊ शकतो. आणि आपण इथे येतो एकतर आदराने येतो, तर तुम्ही येताना इथे जर मगाशीच एक मी छोटासा व्हिडिओ सुद्धा केलाय तो सुद्धा नक्कीच टाकेल की ह्या दगडांवर स्वतःची नावं लिहिणे, आपल्या मित्रमैत्रिणींची नावं लिहिणे, मित्रांनो हे कृपया टाळा, कारण की आपल्या पूर्वजांनी, मावळ्यांनी, महाराजांनी जे वैभव हे साकारलंय ही सोपी गोष्ट नाहीये. इथे चढताना आपल्याला दम लागतो, काठीचा आधार घ्यावा लागतो, त्यावेळी त्या लोकांनी येऊन इथे हे अक्षरशः दगड आणून हे साकारलेलं आहे. आता तर मित्रांनो इथे ना एक आपलं आम्ही गोष्ट निदर्शनात आली आमच्या की इथे आपण बोललो ना की त्याचा इको येतो. आता मी नॉर्मल सुद्धा बोलतोय आणि त्याचा सुद्धा इको येतोय. तुम्हाला एक ट्रायल किंवा एक बाईट दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय शिवाजी, जय.
पण तिकडून आलो, पहिला डोंगर, दुसरा डोंगर, हा तिसरा क्रॉस करून इथे आलो आहे. आणि हा महत्त्वाचा मेन चौथा डोंगर, हा मेन टप्पा पार झाला की आपण तिकडे वरती पोचू. हा, हे कॉन्स्टंटली आपल्यासोबत आहेत, खूप साथ झाली ह्यांची. आणि इथल्या ग्रामस्थांनी एक चांगली व्यवस्था केली आहे की इथून असा काहीच आधार नाही आहे जास्त, त्यामुळे इथे एक साखळी दिली, त्याचा आधार घेऊन तुम्ही चढून साईडने येऊ शकता. आणि हे बघा, आणि असा आहे किल्ला. हा एक बुरुज आहे वरती, तिथे आपण नाही गेलो कारण की आपल्याला मग हा किल्ला उशीर झाला असता परत. आपण गेलो अर्ध्यात, जवळजवळ तिथून अर्ध्यातून रिटर्न आलो मग. तर मित्रांनो शेवटच्या टप्प्यात पोचलो आपण. अजून हा बघा, हा एवढा पॅच बाकी आहे. आम्ही सकाळी जवळजवळ साडेनऊ ते दहाला सुरुवात केली ना, सव्वा बारा वाजलेत तरी अजून चढायचं बाकी आहे. आणि ॲक्च्युली हा मी किल्ला निवडला होता, गिरिदुर्ग प्रकारातला हा किल्ला आहे. हा यासाठी निवडला होता कारण की हा वसई विरारमध्ये जवळ आहे, पण ॲक्च्युली हा खूप हाईट आहे. आणि जर तुम्ही नवीन ट्रेकर असाल, तुम्हाला जर सवय नसेल ट्रेकची, तर शक्यतो इथे येणारं अवॉइड करणं अवॉइड करा, कारण की तो झाली ना की त्यानंतर तुम्ही बिंदास येऊ शकता. पण सांगतो, तो पलीकडचा एक डोंगर जो आता दिसतसुद्धा नाही व्हिडिओ, त्याच्यानंतर दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा आहे. कारण की तिकडून फक्त तीन डोंगर हे दिसत होते, हे पाच डोंगर पार करून तुम्हाला इकडे यावं लागतं. हा एक सुळका आहे, तरी त्यावर आम्ही गेलो नाही. आता इथे मनोज आहे आणि हा एवढा पॅच बाकी आहे. मित्रांनो हा ट्रेक आहे ना, म्हणजे जवळजवळ अर्धा ना नव्वद टक्के, नव्वद ते पंच्याण्णव टक्के सर झाला आहे आणि हा अजून पाच टक्के बाकी आहे. पण तो हा रॉक आहे ना पूर्ण स्ट्रेट आहे, खूप जवळ दिसतोय, पण नाही म्हटलं तरी तिथे पोचायला आपल्याला पाऊण तास तरी हमखास लागेल, पाऊण तास ते एक तास लागेल. आणि आत्ता वाजलेत जवळजवळ साडेबारा, म्हणजेच वरती जाईपर्यंत आपल्याला एक दीड वाजेल.
आणि परत तिथे थोडा वेळ थांबून फिरून आपल्याला उतरायचं आहे, म्हणजे संध्याकाळी जाईपर्यंत लेट होईल. तरी मी मॉर्निंगला लवकर निघालो होतो. तर हा ट्रेक आपण इथे एंड करतोय. तर ॲक्च्युली हे बघा, एवढं सगळं पार झालं आणि फक्त हे एवढंच बाकी होतं. आणि आपल्यासोबत आज मनोज आहे, मनोजसुद्धा नवीन आहे आज, त्यामुळे जास्त स्ट्रेस देऊन त्याला चालणार नाही, कारण की आता त्याला थकवा नाही जाणवत आहे, पण तो घरी गेल्यानंतर जेव्हा सकाळी उठेल ना त्यावेळी त्याला कळेल की आपण केवढी मोठा ट्रेक सर केला आहे. आणि ॲक्च्युली हे बघा, समोरचा डोंगर आहे ना, काहीच दिसत नाही. समोरसुद्धा एक डोंगर आहे पलीकडे, हे बघा. आता हे एवढं उतरून आपल्याला पुन्हा जायचं आहे, त्यामुळे हा ट्रेक इथेच एंड करतोय आपण. इथे थोडंसं आपण आणलेलं सोबत भाजी चपाती आणले ह्याने, तर ते आपण खाऊ. आणि हे दोन आपल्यासोबत कुत्रे होते, तर त्यांना सुद्धा थोडं खायला घालू.
दोघांना
ते फोटो आणि व्हिडिओ काढलं ना तरी इथे आल्यानंतर मन भरत नाही. गड चढून झालाय आणि आता गड उतरायला सुरुवात झाली आहे. तर उतरताना हा असा थरार आहे खरंच, म्हणजे जवळजवळ थ्री सिक्स्टी कलावंतीन किंवा प्रबळगडसुद्धा काही एवढं वाटलं नाही, पण हे खूप हा खूपच जरा थोडा रिस्की आहे. हो हो ठेवतो. माझा मित्र आहे तो खाली घाबरतोय, तो म्हणतोय ठेवू मोबाईल, कारण की हे बघा पूर्ण असा थ्री सिक्स्टीमध्येच बाहेर आहे. ॲक्च्युली मी काय केलं, मोबाईल इथे फक्त अडकवला आहे आणि मी त्याच्याकडे बघत पण नाही, मी फक्त पायाकडे बघतोय, काय शूट होईल ते होईल. इकडे गेलो आणि आता उतरताना पूर्ण हा असा रस्ता आहे.
फेमस झालाय उमी शिवे द्यायचा आहे झाडा आधी.
हा माहिती आहे, ओमी वर्सेस मामा. थांब थांब आता तू नको देऊस, थांब. हे बघा असं छोटं छोटं पायऱ्या आहे. आता बावटा उडाला असता आता. हा वरती जरा पण हवा नव्हती लागत.
हा मगाशी
हा आता इथे आलो, कारण की खूपच उंचीवर गेलो होतो आपण. हे बघा मागे ह्या ह्या डोंगराच्या पलीकडे सुद्धा एक डोंगर आहे, तिकडे गेलो होतो आपण. हा बघा मगाशी वरती थकला होता, आता हवा लागली तशी नाचायला लागलंय.
चल, अजून उतरायचं परत. तर मित्रांनो, आजचा ट्रेक अशा रीतीने पूर्ण होईल. अजून थोडा बाकी आहे उतरायचा, तेवढं उतरलं ना की आजचा ट्रेक पूर्ण होईल. मनोजचा आपल्यासोबतचा पहिलाच एक्सपिरियन्स होता. मनोज आपल्यासोबत पहिल्यांदाच ट्रेकला आला, बरोबर?
हो.
याआधी ट्रेक केला होतास आणि <laughs> पहिलाच घेतला तो पण एवढा मोठा.
नाही,
एक्सपिरियन्स कसा होता?
एकदम मजा आली.
हां
सोबत जाऊन पण जाम एंटरटेनमेंट वगैरे पण केला मध्ये, खूप मजा आली.
हां
चढताना थोडं श्वास पण घेतला, थोडं आपली पार्टनर पण होती सोबत, त्यांनी पण जाम मजा केली.
हे बघा, हे पण होते.
खाऊ वगैरे घातला.
भाकरवड्या तर सगळ्या ह्यांनीच खाल्ल्यात.
हो, थोडं खा खायला वगैरे त्यांना घातला, थोडं आम्ही खाल्ला, थोडे स्टॉप घेत घेत गेलो वरती. खूप मजा आली तरी पण. आणि आपला विक्रांत भाऊ एकदम एव्हरीथिंग is different बोलतात ना, त्या टाईपचा माणूस आहे. व्यवस्थित एकदम घेऊन जातो, काय टेन्शन नाही, काय नाही.
नाही नाही,
अजून मजा येईल फिरायला. Thank you.
पुढच्या ट्रेकला अजून लांब जायचं आहे, Prabalgad येणार.
चालेल, thank you. चालेल चालेल, जाऊया नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर मनोजला पण आजच्या ट्रेकमध्ये खूप मजा आली. त्याची बाईट मला वरती घ्यायची होती, पण ॲक्च्युली वरती मला विसरलो, माझ्या लक्षात नाही आला, कारण की वेळ झाला होता आणि फटाफट खाली उतरायचं होतं, कारण की संध्याकाळी पण एक थोडं काम आहे, ते घरी पोचल्यावर करेल. तर त्यासाठी मी इथे उतरलो आणि इथे थोडं ब्रेक घेतला, तर बोललो त्याची पण एक बाईट घ्यावी. आणि आता अजून थोडं वीस ते पंचवीस मिनटाचा रस्ता बाकी आहे, अजून वीस ते पंचवीस मिनटात आम्ही उतरून पूर्ण होईल. तर भेटूया अजून खाली, खाली गेल्यावर मग ट्रेकचा एंड करेल मी. जा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा ट्रेक आपला यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. मनोज आहे. मनोज, कसं वाटतंय?
ये मजा आली, थोडा थकलोय पण मजा आली.
आपण थोडं थकलो, कारण की ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आम्ही निघालो तो सकाळी लवकर, तरी पण ऊन पडलं आता, त्यामुळे जरा थोडं लेट झालं. आणि थोडं पाणी आम्ही चार बॉटल नेल्या होत्या मोठ्या भरून एक एक लिटरच्या, तरी पण त्या कमी पडल्या, कारण की आमच्यासोबत दोन कुत्रे होते, त्यांनाच दोन लिटर पाणी गेलं, आम्ही पाणी कमी प्यायलो, त्यामुळे पाणी थोडं कमी पडलं बस. बाकी नेक्स्ट टाईम येईल तर अजून एक बॉटल वाढवावी लागणार आहे पाण्याची. बाकी ट्रेक खूप मस्त झाला, तुम्हालासुद्धा मी नक्कीच जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, प्रेस करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा.
आणि भेटूया पुन्हा अशाच कोणतरी नवीन ट्रेकमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ आवर्जून पाहत राहा.
Bye bye.